नाशिक. मंत्री गिरीश महाजन यांनी आज नाशिकच्या महापालिकेत आयुक्त मनीषा खत्री, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम आणि पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह महापालिकेतील विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. शहरातील STP plant, शहरातील रस्ते आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या कामांना प्रशासकीय मान्यता या संदर्भात पालिका आयुक्तांच्या अधिकाऱ्यांना मंत्री गिरीश महाजन यांनी बैठक घेऊन सूचना केल्या. यावेळी कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आता अवधी कमी आहे, दिवस कमी कमी होत चाललेले आहेत आणि म्हणून कुंभमेळ्याच्या निमित्ताने आजची आढावा बैठक, कारण ती मॅरेथॉन बैठकच होती, ती या ठिकाणी सगळ्या विभागाची घेण्यात आलेली आहे आणि कामांना आता गती येत चाललेली आहे, टेंडर होत चाललेले आहेत. 2200 कोटी रुपयाचं PWDचं टेंडर आता कामांना सुरुवात झालेली आहे. 1200 कोटी रुपयाचं टेंडर रस्त्यांचं नाशिक शहराच्या अंतर्गत ते सुद्धा आता या ठिकाणी उद्या परवा टेंडर ओपन होतील आणि त्यानंतर तात्काळ वर्क ऑर्डर देऊन या ठिकाणी कामांना सुरुवात करायला सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मग घाट आहेत नाशिक शहरामधले, STP plan आहे, त्याच्या संदर्भामध्ये सगळी माहिती या ठिकाणी आता घेतलेली आहे आणि काही कामांची मंजुरी आज द्यायची होती, ती मंजुरी सुद्धा या ठिकाणी आज देण्यात आलेली आहे.
बऱ्यापैकी खड्डे बुजवण्यात आले आहेत. आपण खड्डे संदर्भात काही सूचना दिलेल्या आहेत.
खड्डे बुजवण्याचं काम सध्या सुरू आहे. 2-3 दिवसामध्ये मला वाटतं सगळं 100% पूर्ण होईल. पण त्याचबरोबर आता वर्क ऑर्डर उद्या वर्क ऑर्डर टेंडर ओपन या ठिकाणी होतील आणि ते झाल्यानंतर एक 10-12 दिवसामध्ये वर्क ऑर्डर होतील आणि कामाला सुरुवात होईल. आता सगळे रस्ते आपण नवीन करणार आहोत. बहुतांशी रस्ते यामध्ये या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत, त्याचा समावेश या ठिकाणी आहे आणि नाशिक शहर खड्डेमुक्त करण्याचा आमचा संकल्प या ठिकाणी आहे. मला वाटतं तो आता लवकरच पूर्ण होईल.
आज कुठल्या कामांना मंजुरी देण्यात आली?
अशा कामांना आणि कामं मंजूरच आहे, पण त्याचा आढावा मी या ठिकाणी घेतला आहे. काही ठिकाणी घाटाच्या बाबतीमध्ये डिझाईन पास करायचे होते, ते या ठिकाणी केलेले आहेत. काही ठिकाणी रस्ते काही नव्याने समावेश करायचा होता 3-4 रस्त्यांचा, तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
आपण जी पाहणी केली त्या पाहणीमध्ये काही त्रुटी आढळल्यात का आपल्याला?
कुठली पाहणी?
पंचवटीत रामकुंडात पाहणी केली आज.
त्यात त्रुटी काही नाही, त्यात बरोबर काम चाललेलं आहे. पण यावेळेला गर्दी खूप होणार असल्यामुळे या ठिकाणी तिथे थोडंसं अतिक्रमण काढण्याची आवश्यकता आहे. अतिक्रमण होण्यापेक्षा मागच्या वेळी जे स्ट्रक्चर होती ती आपणच बांधलेली होती, महापालिकेने बांधलेली होती. पण आता गर्दीचा आपण जर विचार केला तर मला वाटतं की या ठिकाणी ती गर्दी आजच्या स्थितीमध्ये जर आपण अतिक्रमण काढले नाहीत, अतिक्रमणापेक्षा जे स्ट्रक्चर काढले नाहीत आपण बांधलेले, तर ती कंट्रोल होऊ शकणार नाही. कुठेतरी स्टॅम्पेड होण्याचा धोका निर्माण होईल आणि त्यामुळे आम्ही काही स्ट्रक्चर जे महापालिकेचे होते ते आता खाजगी आहेत, ते त्या ठिकाणी आम्ही काढणार आहोत.
भाऊ,
हां,
भाऊ, तुम्ही मागच्या वेळेस आला त्यावेळेस देखील खड्ड्यांचा प्रश्न झाला होता. आता पाऊस गेला आहे, खड्डे जिथे बुजवले होते तिथे पुन्हा खड्डे पडले आहेत. तुम्ही मागच्या वेळेस बोलला होता की ते आपण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करू किंवा अजून त्याबाबत काही झालं?
मग आता मला वाटतं की आता मी आता परत तेच सांगितलं की 1200 कोटी रुपयाचे टेंडर उद्या ओपन होणार आहेत आणि शहरातल्या रस्त्यांना कामाला सुरुवात होणार आहे. महिनाभरामध्ये तुम्हाला सगळ्या ठिकाणी कामं सुरू झालेले दिसतील. महिना मी जास्त सांगितला, पण या 20 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये शहरामध्ये रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल, नवीन रस्त्यांना.
नाशिककरांना दीपावलीची आपण काय भेट देऊ शकता?
मला वाटतं दीपावली आता आलेली आहे, दीपावली सुरू झालेली आहे. दीपावलीच्या सर्वप्रथम सर्वांना मनापासून शुभेच्छा. पण या शुभेच्छा देत असताना आपण बघाल की यावेळेला शेतकरी खूप संकटात आहे, खूप अडचणीत आहे. म्हणजे 13-14 जिल्ह्यामध्ये तर तसं तर मग 25-28 जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ आहे, पाऊस खूप झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे आणि 12-13 जिल्ह्यांमध्ये तर पावसाने खूपच थैमान घातलेलं होतं. त्यामुळे अनेक गावांमध्ये पाणी होतं, पिकं सगळे नष्ट झालेली आहेत, जमिनी खरडून वाहून गेलेल्या आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत. त्यामुळे आज संमिश्र प्रतिक्रिया झाली खरं म्हणजे. एकीकडे काही ठिकाणी ठीक आहे असं म्हणावं लागेल, पण काही ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती आहे. शेतकरी हा खूप मोठ्या अडचणीमध्ये सापडलेला आहे, संकटात सापडलेला आहे. मला वाटतं आपण त्याला दिवाळी थोडीशी थोडी बाजूला ठेवून तिथला खर्च कमी करून जर आपण सर्वांनी थोडा मदतीचा हात त्यांना जर दिला तर मला वाटतं ते फार बरं होईल. आणि सर्वांनी आमच्या बळीराजाला, शेतकऱ्याला मदत करावी. दिवाळी साजरी करताना अवास्तव खर्च टाळून मला वाटतं जर आपण ही मदत केली तर मला वाटतं अधिक योग्य होईल.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहे. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AAJ इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AAJ institute, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.